नमस्कार मित्रांनो, तर मी Lalu Awali आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. हे पहा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर हे आहे केवणीचे फळं आणि आम्ही निघालो आहोत त्याच्या शोधात. हे पहा मित्रांनो, या माझ्या आजूबाजूला दिसणारं छोटंसं जंगल दिसत आहे. तर ह्या जंगलामध्ये आम्ही साधारण निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी निघालो आहोत. तर हे पहा मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत असाल तुम्हाला. तर आम्हाला जाता जाता तर एका ठिकाणी ही रानमेवा म्हणून ओळखली जाणारी ही छोटे छोटे रानातली फळं आम्हाला भेटली. तर हे पहा मित्रांनो, तुम्ही फळांवरून पाहत असाल तर आमच्याकडे याला केवनी म्हणतात, काही भागात याला चिकाटीसुद्धा म्हणतात. तर जे तुमच्याकडं काय जे सांगत असतील, कोणत्या नावाने ओळखत असतील तर त्या कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, म्हणजे आम्हालाही कळलं पाहिजे तुमच्याकडे ह्या फळाला काय म्हणतात. तर हे पहा, हे खाण्यासाठी अतिशय मधुर आणि गोड असे असतात. या असे छोटे छोटे फळं असतात. हे पहा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतो आणि या फळाची ओळखसुद्धा सांगतो तुम्हाला. हे पहा मित्रांनो, हे माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसत असेल, या अशी छोटे छोटे फळे आहेत आणि ही त्याची ओळख म्हणजे एकजुटीने हे साधारण छोट्या छोट्या फांद्यावर लागलेले असतात. हे पहा मित्रांनो, हे मी तोडून तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो. हे पहा, तुम्ही जर ओळखत असाल, ओळख जर तुम्हाला पटली असेल तर तुमच्या भागाकडे जे काही ह्या नावाने या झाडाला ओळखत असाल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे पहा, हे आमचे आहे काही फॅमिली मेंबर आणि ते सुद्धा या चिकाटी या केवनीच्या फळाचे आनंद घेत आहेत, खाण्यासाठी आतुर झालेले आहेत. पहा मित्रांनो, हे संपूर्ण दिसणारं मोठं असं पसरलेलं हे झाड आहे. त्या झाडाला लागलेली ही फळं. हे पहा मित्रांनो, या झाडावरती पूर्ण संपूर्ण बाजूने नुसते फळं लागलेले आहेत. तर हे पहा मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. या जे छोटे छोटे फळं हिरवे जे आहेत ते कच्चे आहेत आणि जे काळे दिसून येतात ते फळ.